नमस्कार. Marathwada नेता मीडिया हाऊस मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसं लातूर हे आगळं वेगळं. लातूरची परंपरा राजकीय असेल, क्रीडाविषयक असेल, सांस्कृतिक असेल, ही खूपच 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 आगळी आणि वेगळी. राजकारणामध्ये शिवराज पाटील चाकूरकर, शिवाजीराव निलंगेकर, विलासराव देशमुख आणि आता नव्यानं एक उमदं नेतृत्व ज्याने अखिल भारतीय साहित्य संमेलन घेतलं, ज्याने हवा येऊ द्या कार्यक्रम घेतला, ज्याने वेगवेगळे भवन, आंबेडकर भवन असेल, मराठा भवन असेल, लिंगायत भवन असेल, असे वेगवेगळे केले. आणि काल खाशबा जाधव कुस्ती स्पर्धा, त्या कुस्ती स्पर्धेचं नियोजन ऐतिहासिक होतं. आणि आम्हाला आठवण झाली नितीन गडकरी यांनी वर्धा येथे या साहित्य संमेलनाचा उल्लेख केला. त्या कुस्तीचं नियोजन, त्याचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला नामदार संजय बनसोडे यांच्यासोबत त्यांच्या पत्नी होत्या. ही झाली खाशबा जाधव शासकीय कुस्ती. दुसरी कुस्ती निलंगा तालुक्यात औसा विधानसभा मतदारसंघात जी 3,30,000 ची कुस्ती होती, जे अरविंद पाटील ज्याला मॅनेजमेंट गुरु म्हटलं जातं, ज्यांच्या या वर्षीचा वाढदिवस म्हणजे मी मी म्हणणारे आणि तोंडात बोट घालावं अशा प्रकारचा त्या भव्य क्रीडा स्पर्धा. त्याचबरोबर त्यांचं आपण जर पाहिलं तर निळकंठेश्वराचं दर्शन, आईवरची श्रद्धा भक्ती, युवकांची साथ आणि विकासाला हात हे देत असताना त्यांनी 3,30,333 रुपयाची कुस्ती, शेवटची कुस्ती ठेवली होती. खरं म्हणजे मराठवाड्यात एवढं चांगलं कुस्त्याचं वैयक्तिक नियोजन आतापर्यंत कधीही कुठेही झालं नाही. या झाल्या दोन कुस्त्या. तिसरी कुस्ती ही लातूरच्या शासकीय विश्रामगृहावर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक असताना भाजपचे माजी अध्यक्ष आपले माजी अध्यक्ष ज्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते गुरुनाथ मगे आणि नूतन अध्यक्ष देवीदास काळे, 4 वेळा नगरसेवक असलेले, भर बैठकीत राजकीय कुस्ती म्हणजे चक्क पोटात लात घातली. लातूरच्या राजकारणाच्या कुस्त्यात काय होतंय काय नाही माहीत नाही, पण आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो की या ठिकाणी अरविंद पाटील निलंगेकर यांना की ती राजकीय कुस्तीची रंगीत तालीम आहे की काय असेही काही जण लोक म्हणत होते. जवळजवळ 15 ते 20 हजार लोक त्या कुस्त्या बघायला होते आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय इराण वरून सुद्धा कुस्ती पैलवान त्या ठिकाणी आले होते. आणि संजय बनसोडे जे जे नवं जे जे आगळं वेगळं ते ते उदगीरला हवं. कुस्ती कासवा जाधवाची कुस्ती, अरविंद पाटील निलंगेकरांच्या वाढदिवसाची कुस्ती, शासकीय विश्रामगृहातील लाटाची कुस्ती. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या कुस्त्याचा फड, राजकारणाचा फड आणि शिस्तप्रिय भाजपामध्ये अंधाधुंद बेधुंद जे चालू आहे. देविदास काळे याला मी काल जेव्हा भेट झाली तेव्हा त्याला म्हटलं की देविदासराव आपण ते भाषण ऐका. कुणाचं की आपले मनसेचे अध्यक्ष यांनी सांगितलं होतं की माणसाला संयम फार गरजेचा आहे आणि आपल्यापेक्षा आपल्या पेरावा संयम फार गरजेचा आहे. लातूरमध्ये गुंडागर्दी, दादागिरी, हाणामारी हे कोणीच मान्य करत नाही. ज्याला काही चांगलं करायचंय त्याने चांगलाच वागावं लागतंय. ही शिवराज पाटील चाकूरकरांची म्हणजे भूमी आहे, जिनं तिथं नगराध्यक्ष, आमदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री म्हणून काम केलं. ही विलासरावांचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं कालचा जो कुस्ती झाली खरोखर एवढं निंदनीय, घृणास्पद आणि माणुसकीला काळीमा फासणार. पण त्याचबरोबर जेव्हा पडद्यामागे राहून मी संघाचा म्हणून जर काही नाटकं होणार असतील तर त्या माणसाच्या सहनशीलतेला अंत असतो. सारेच जण शिवराज पाटील, सारेच जण विलासराव होऊ शकत नाही. पण या कुस्त्या कुस्त्या आणि कुस्त्या कुस्त्या लातूरच्या ह्या अत्यंत अद्वितीय, अप्रतिम आणि एका बाजूला माणुसकी क्रीडा उंचावणारा त्या ठिकाणी ज्यांना पद्मश्री, ज्यांना म्हणजे हिंद केसरी पुरस्कार मिळालेला होता बिराजदार, त्यांच्याच मुलांनी 3,30,000 ची कुस्ती, चित्त थरारक कुस्ती इराणच्या पैलवानाला चितपट केलं. तर पहा marathwada येता युट्यूबवर कुस्त्या कुस्त्या कुस्त्या, गादीवरच्या कुस्त्या, राजकारणातल्या कुस्त्या आणि भविष्यात होऊ घातलेल्या राजकारणाच्या कुस्त्या.
आम्ही राजकारणामध्ये जात मानत नाही, आम्ही राजकारणामध्ये गुंडगिरी मानत नाही, आम्ही राजकारणामध्ये माणुसकी मानतो. आणि जेव्हा या बैठकीला किरण पाटील हजर राहतात, नांदेडचे प्रमुख म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते ते राहतात आणि त्यांच्या समोर अशा प्रकारची घटना घडते, याकडे का होतंय, यावर कारवाई होते का? निश्चित हे निंदनीय आहे, लाजीरवाणं आहे, निषेधार्ह आहे. Marathwada नेता शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.